आता तुतारी संदर्भात चाललेल्या वादाची महत्त्वपूर्ण बातमी. तुतारीचा वाद निवडणूक आयोगानं झटकलाय. बारामतीमध्ये तुतारीचे दोन उमेदवार त्या ठिकाणी दिसून आलेत. तुतारी संदर्भातला हा वाद निवडणूक आयोगानं झटकलाय. बारामतीत तुतारीचे दोन उमेदवार या संदर्भातला वाद निवडणूक आयोगानं झटकून टाकला. बारामतीमध्ये तुतारीचे दोन उमेदवार आणि या संदर्भातला सुरू असलेला वाद हा निवडणूक आयोगानं झटकून टाकला. या संदर्भात शरद पवार यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय, पाहूया.
मला काही त्याचा फारसं चिंता वाटण्याचं का, कारण ते सिम्बॉल वेगळे आहे. आपल्याकडची तुतारी आणि त्याच्यात हे जे इंग्लिश बँड असतो ना, ते तो त्याच्यात आहे. आणि ते जे मशीन त्याच्यात 1 ते 12 कॅन्डिडेट येतात. ज्यांनी हे चिन्ह घेतलं तुतारी, ते 1 ते 12, 12 ते 24, 24 ते 48, त्यातलं जे तिसरं जे आहे त्याच्यामध्ये ते येईल आणि ते बघायची सुद्धा वेळ येणार नाही.
हे ट्रान्सलेशन 10 वर्षापासून आपल्या वेबसाईटला आहे. नवीन कोणीही ट्रान्सलेशन केलेले नाही. आपण 2019च्या 7 अ पब्लिक वेबसाईटमध्ये आहे, ते आपण कृपया काढून पाहावे. These are all free symbol list published by government, म्हणजे ECI, आणि यांचं मराठी ट्रान्सलेशन फार पूर्वी झालेलं आहे. आम्ही काही नवीन केलेले नाही.